नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी बारा वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं पडलेले आहे माझे. पहिले स्वयंपाक करून घेतला आज आणि माझ्याकडे आले आहे ननंदबाई, तर पाहुणचार होतोय आमचा आला. मी बनवलं आहे वरण भात पुरी. पुरी तळणं चालू आहे, ननंदबाई लाटून देत आहे आणि मी पुरी तळते. लाईट लावते मी तुमच्यासाठी, स्पेशल लाईट लावते.
नणंदबाई नणंदबाई अवतार देख लिया.
बिल येतं माझं तरी सुद्धा लाईट लावते मी तुमच्यासाठी, कारण की ना तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून. तर पुरी तळणं चालू आहे. कृष्णाला जेवण दिलं मी. इकडे मी मटर पनीरची भाजी बनवली, इकडे बनवली वांग्याची भाजी, इकडे वरण
हे बघा.
दिसतंय का, इकडे भात, खाली पुऱ्या लाटणं चालू आहे आणि पुऱ्या बनव. कृष्णाला जेवण दिलं मी, आता यांना देते म्हटलं आणि मग पटकन आपण जेवायला बसून जाऊ. उशीर होऊन गेला, कामं पण तसेच पडलेले. उठलोच आम्ही साडेनऊ वाजता. गुड्याचा टिफिन गेला, म्हणजे गुड्याला शाळेत पाठवलं बुवा, आणि मग झोपून गेले ते. पटापट आवरलं, देवपूजा वगैरे सर्व पहिले आवरून घेतलं आणि मग आता आवरतच आहे. गॅस वटा वगैरे, अजून पोचा मारायचा बाकी आहे. गॅस कमी केलेला होता ना त्यामुळे ते मस्त भाजी बी गेली.
हा.
भाजी तर संध्याकाळी सुद्धा पुरी वांगा बटाट्याची भाजी खात नाही पोरं, पण माझ्याकडनं ना एवढी मोठी वांग्या बटाट्याची भाजी होऊन गेलेली आहे आणि त्यांनी खाल्ली आता पनीरचीच भाजी.
आम्ही सगळ्यांनाच खाते.
दे पप्पांना, पप्पांना जेवण देते मी पहिले.
पप्पा कुठे?
पप्पा मागे ताट करू का? हा मग गोळी घे जा. आवाज
तो भाऊ जरा खोकले भाऊ माही.
बरं नाही वाटणार ना, त्यासले दोन तीन दिन झालं बरं नाही आहे. त्यांना म्हटलं आता जेवण करून घ्या आणि गोळी घेऊन घ्या. आणि इतका पसारा झालेला आहे ना, आमच्या पसाऱ्याला इग्नोर करा तुम्ही. कमेंट करू नका ताई किती पसारा आहे आणि तुम्ही स्वयंपाक करताय, रोज तुमचं साफसफाई राहते. पाहुणे रावणे आले म्हणजे होतोच पसारा, प्रत्येकाच्या घरी येते. भरलेला होता तर पूर्ण आवरून घेतलं मी.
भांडे इतके निघाले होते, परत कुकर वगैरे सर्व इकडे लावून दिलं आणि जे थोडं थोडं उरलेलं होतं ते एका साईडला लावून दिलं. हे ठेवायचं आहे आता बस. किचन वाटता आवरला गेला, झाडू पोचा वगैरे सर्व आवरून झालं आणि आता गोळ्या घेते आणि आराम करते. जेवण झालं आणि ननंदबाई गेल्या दोन वाजता, मस्त आराम झाला आता, चहा वगैरे घेतला. आणि फायनली मी ना शिलाई मशीन मागवलेलं होतं, तर शिलाई मशीन आलेलं आहे आपलं आलं. तर म्हटलं ओपन करते आणि कसं निघतं ते तुम्हाला पण दाखवते म्हटलं. तर चला मी ओपन करते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आपण ओपन करू आता. वाव, कसं आहे काय. आणि कंपनी उषा कंपनीचं आहे. किती दिवसापासून हाऊस होती मला, फायनली घेतलं मी, माझी हाऊस पूर्ण केली. अच्छा, तिथं दिलं का गुडियाला असं. थांब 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 थांब, हे दिलेलं होतं ते. थांब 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 बेटा, थांब ना बेटा,
पूर्ण काढ ना त्याला.
थोडी थोडी कापा काढ नाही असं वर काढ ना पूर्ण
हा.
वर निघत नाही ते.
कसं नाही घट नाही पैशाला ते काम.
थांब, अच्छा, पूर्ण काढावं लागतं मला. मी म्हणतो त्यांनी समजलं नाही ते.
हे काय?
ते कागद आण गं इकडे सगळं आण.
त्याच्यात मस्त हे बघ आपलं चार्जिंगचं. थांब थांब थांब. त्याला आल्लं ठेवते घाण इथं ठेवता येते सोय.
हम्म.
ताई इथं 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 ठीक आहे. मस्त निघाली हो मशीन.
डब्बा पण भेटला त्याला त्याच्यासोबत.
कशाच
कैची,
तर सिद्ध करून दाखवते.
हे पाहिजे, हँडल आहे.
हँडल.
ते दाखव. इतके पहिले
सर्व भेटलं.
आता ते काही पहिले चालू वगैरे ना.
हम्म.
एक ठेव पहिले सामान एक पहिले आवडतं पसारा नको
याच्यात ठेवा ते सर्व सामान या डब्यात.
थांब ग.
आणि ती पिना तिथं बटन आहे का ऑन ऑफचं?
हा हा, ऑफ आहे.
इकडे सर
करू का ऑन?
कर.
थांब ग.
कर ना, ऑन कर ना.
ते लावलेलं.
काय लावलेलं नाही, लावलेलं नाही.
किती? बस.
स्पीड आहे ती.
बारीक जाड शिवतो ते.
हम्म. बस ना दाब.
हा, इकडे तिकडे सारखंच वाटतं ना. अरे
आणि पहिल्यांदा शिवते ना, खूप घाबरते त्या मशीन. ते आपलं साधं मशीन वेगळं हे, पण मस्त वाटतंय शिवायला भारी.
छोट छोट जास्त.
भोंगा पडी म्हटलं त्याचा
होईना ना का बरोबर?
धागा कटला.
थोडा एक्स्ट्रा राहू दे जाय, मग कट कर. एवढंच तोंड सोडा ना. तुझे एक खली तू सोडा नाही ते ओढलेस वापस.
मशीन ठेवलं साईडला. कारले तोडून आणते बाहेरचे, आपल्या गार्डनचे, तर खराब होतील, त्याच्यामुळं म्हटलं पटकन तोडून आणते. तर चला मी तुम्हाला दाखवते किती छान झाले. तर पहिले तर पाहिलेच तुम्ही, पण आता मी तोडताना दाखवते तुम्हाला. इथं पण होतं ना ताई एक कारलं, छोटं आहे ते. हे बघा इथे कट करून घेते.
तिकडे पाहिजे ते, तिकडे ती चार आहे, तीन चार.
हे ना
हम्म. मधून नको जाऊ ना, असं बाहेर काढ ना त्यांना. हे काय निघले ते बाहेर.
हा जा तिकडे थोडीशी मागे.
हे पाय.
अरे छोट आहे बाई. हे बघा इकडे वाटतं ऑर्गॅनिक कारले आपले.
बस का?
तर हे बघा एवढे कारले निघाले तरी आमचे. कारले बघा किती निघाले ताई,
मग मग
<laughs> पावशेरभर.
त्या चार पाच तोडले होते.
हा चार पाच त्या त्या दिवशी सुद्धा चार पाच कारले तोडले होते.
त्या पाच. हे तोडून घ्या, ही बी आकडून जाईल हे खालचं.
कोणतं अजून तर तसे मग दोन तीन आहे तसे.
मग ते तेवढंच मोठं आकडून चाललंय.
कुठं
हे आता मोठं नाही आकडून चाललंय.
हे ना हे अजून हे पण तोडून घेऊ का?
हां, तोडून घ्या ना मग त्याला काय आता दुसरं नाही द्या जोडीला.
हे काय भरपूर आहे ना ताई, हे बघा हे बघा,
राहू द्या ना. ते खालचं आकडून गेले, वाकडं झाले.
म्हणजे जे वाकडे झाले ते नाही का?
हा, ते वाढत नाही वाकडं झालं.
कुठे खाली
ते खाली हे वाकडं झाले. कोणतं? हे ही बाहेरचं बाहेरचं.
हे का?
हम्म.
हे
नाही, ते चांगलं आहे.
हे बघा इकडे लांब आहे ते.
हम्म, जाऊ.
बस.
म्हणजे तरी पावशेरभर कारले निघाले.
मग पुढे येईल मनात भरत नाही त्याला.
हा ना, हे बघा मस्त. आणि आमच्या साहेबांनी ना मच्छरदानी सुद्धा आज ऑर्डर केलेली होती, ती फायनली घरी आली आणि लावली पण गेली. लाईट लावते मी, तुम्हाला दाखवते. हे. आणि त्यांनी ना दुपारीच लावली ती. मच्छर खूप येतात ना त्याच्यामुळे ती चायनीज आहे. हे बघ. तिची तिची लागून जाते. बाहेरचा बी लाईट लावा लागेल तेव्हा दिसेल. आता अंधार झालं ना, हे ब्लॅक कलरची त्याच्यामुळे ती दिसत नाही. इथं थोडीशी कमी पडते ना म्हटलं, अशी ब्लॅक कलरचा कपडा आणि आणि तिची झालर शिवून दे. तर आपण कुठलीही गोष्ट आणली घरात तर पूजा करतो, तेव्हा काही पूजा झाली नाहीये, तर आता म्हटलं पूजा करून घेते. थोडं थोडंच लावते आणि मस्त पूजा करून घेते. नारळ वगैरे काही फोडता येणार नाही, आज सोमवार आहे. तर तुला पण लावते, नुसता कुंकू लावते. चल संध्याकाळ आहे, लावून घ्यायचं बेटा. आपली पूजा झाली. सकाळचा स्वयंपाक पडलेला आहे माझावाला, फक्त चपात्या बनवायच्या आहे, भाजी वगैरे. कृष्णाने तर जेवण झालं, कृष्णाचं भात वगैरे खाऊन घेतला ताई त्याने. तू पण भात वगैरे खाशील का? तर भात वगैरे फक्त आमच्या पुरता तीन चार चपात्या बनवायच्या आहे मला भाजीसोबत. तर मी आता आहे ना याचे पॅटर्न आणलेले होते मी ब्लाऊजचे, तर ते पॅटर्न शोधून घेते तोपर्यंत. आणि हे आले ड्युटीवरून बाहेर गेले. हा
मी शोधून देते ना, मला माहिती कुठे.
माहिती आहे का तुला? ठीक आहे, चल आपण.
नऊ वाजून गेले.
हे बघा घड्याळ दाखवते मी तुम्हाला. आमचे जेवण सुद्धा बाकी आहे आणि मी काय केले करामत तुम्हाला दाखवते. ब्लाऊज फाडलं आणि ते ब्लाऊजचे पॅटर्न कापले आणि ब्लाऊज कट करून ठेवलेलं आहे. आता जेवण करते आणि ब्लाऊज शिवून पाहते. इथं पूर्ण ब्लाऊज कट करून ब्लाऊज फाडून कटिंग केली आणि इकडे ब्लाऊजसुद्धा कट केलं गेलं. आणि गुडिया राणीची चालू आहे करामत इथं. तुला काय सांगितलं मी, त्या पट्ट्या कापलेल्या आहेत ताई, त्या पट्ट्या राहू दे ना.
शिदी कापते.
हिचं काम माझ्यामध्येच गुडबुड गुडबुड करणं.
आता शिदी पट्टी कापते कधी?
हम्म.
अरे ते शिलाईंमध्ये होऊन जातं ताई, आणि पूर्ण घरात आहे ना, असं वाटतंय किती मोठी शिपिंग. <laughs> बाकीचं ब्लाऊज शिवलं, अकरा वाजून गेले आणि आज हाऊस हाऊस होऊन जोडलं पण मी त्याला. हे बघा बाकीचं जोडून घेतलं, तरी भरपूर जोडलं गेलं. आणि पहिलं ब्लाऊज म्हटल्यावर खूप वेळ लागतो. आता मला पण थकवा येतोय, गोळ्या वगैरे घेते आता मी. गोळ्या टाईम ज गोळ्या जरुरी आहे माझ्या, गोळ्या घेते मी. कृष्णा खाली आहे बेटा. कृष्णा करतोय वरती अभ्यास आणि मग आम्ही बेडरूममध्ये गेलो का मग त्याला खाली बोलवतो आम्ही अभ्यास करायला. चल ये खाली. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आज खूप थकून गेलेली मी मशीन चालून चालून, म्हणजे जसं आलं ना तसं मी चालवतेच आहे त्याला. आज समजा आवरून निवरून बसते, आवरून निवरून बसते, काही पण शिवते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.